लय क्वालिटी, प्युअर क्वालिटी.
कान पाहू शकाल मित्रांनो करड्यांचे.
बघा, कान पाहू शकता, नंबर काय आमचा सगळं कॉन्टॅक्ट.
आणि हे कसे पाट बोकड आहे कसे?
नाही नाही, बोकडे सगळी. हा, आपल्यावाली.
सगळे बोकड आहेत, पाहू शकाल.
हा हा, बघा,
बिटल क्रॉस आहे का हे? बिटल क्रॉसचे आहेत बघा. आणि फुल लेंथ मध्ये बघा.
5.5. बघा दिलं तुमच्या पुढे दुसऱ्या पाहुण्याला.
पहिले असेच घेऊन पाळायचे हौसानी, शेतकरी आपण हौसानी पाळायची आणि
ओके. हा, आणि मोठे करून विकायचे परत.
मोठे करून विकायचे.
ओके
पहिल्यापासून म्हणजे नाद होता, आजापांच्यापासून बकरी होती.
ओके, आहेत आपल्याकडे.
हा, आता त्याची गरज नाही.
ओके ओके, बाजार कसा आहे आज? तर पाहू शकाल इकडं तुम्ही करडं बघा, भरपूर करडे येतात त्या बाजारात. हे बघा, इकडनं पण करडे आहेत बघा. 2-2, 3-3 महिन्याचे करडे जे पाळण्यासाठी आल्यात ती आहेत बघा ही सगळे. तो शिरोईमध्ये आहे ना पलीकडे, पाहू शकाल. 2-2 दातावर असतील ना? ठीक आहे दादा. आवक बघा, आज आवक भरपूर आहे. हा, नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरुर यांचा तळेगाव येथे भरणारा बकरी बाजार. मित्रांनो, या बकरी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी येतात आणि त्याचबरोबर इतरही कोणत्या कोणत्या गोष्टी विक्रीसाठी येतात आणि त्यांची किंमत काय होते, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत शिरुर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी आहेत साहेब. आज आपल्याला आजच्या बाजाराबद्दल माहिती देतील.
नमस्कार. शिरुर कृषी उत्पन्न बाजार समितीचा तळेगाव ढमढेरे येथे शेळी मेंढी बाजार दर सोमवारी सकाळी 6 वाजल्यापासून सुरू होत असतो. या बाजारामध्ये दौंड तालुका, पारनेर तालुका, श्रीगोंदा तालुका, संपूर्ण नगर जिल्ह्यातून, हवेली खेड तालुक्यातून असंख्य मेंढपाळ आणि शेतकरी आपली शेळी मेंढी बकरे खरेदी विक्रीसाठी दर सोमवारी नियमितपणे येत असतात. कृपया सर्व शेतकरी मेंढपाळांना बाजार समितीच्या वतीने मी आवाहन करतो की आपली असणारी शेळी मेंढी दर सोमवारी तळेगाव येथील बाजारासाठी खरेदी विक्रीसाठी घेऊन यावी. सदर बाजाराच्या खरेदीसाठी पुणे येथून, दौंड येथून, मुंबईवरून, सोलापूरवरून असंख्य असे व्यापारी खरेदीसाठी येत असतात. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आपण पिण्याच्या पाण्याची सोय, तसेच जनावरांना पिण्यासाठी पाणी आणि वॉल कंपाऊंडची सोय, तसेच सुसज्ज असे शौचालय, संडास मोतारीची सुद्धा बाजार समितीने सोय केलेली आहे. तेव्हा सर्व शेतकरी, व्यापारी यांनी या बाजाराचा लाभ घेण्यासाठी प्रचंड संख्येने उपस्थित लावावी ही विनंती करतो.
आजच्या बाजारामध्ये सर आवक किती असेल?
आजच्या बाजारामध्ये सरासरी अंदाजे आवक 2500 ते 3000 शेळी मेंढीची आवक झालेली आहे.
ओके, इथून पुढच्या बाजारांची आवक कशी राहील सर?
आता इथून पुढे सर्व बाजार हे मोठ्या प्रमाणामध्ये भरण्याची शक्यता आहे. या बाजाराला प्रचंड असा दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत चाललेला आहे.
ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. तर आलोय बाजारात मित्रांनो, पाहू शकाल इकडं
बोला.
अरे ते मस्त लय लांब कानावर होता बरं.
हो बोला सर, काय नाही आमचा मालकाचा थांब आपल्या इथे निघते युट्यूबला निघते.
लय क्वालिटी करडे,
हा, लय क्वालिटी, प्युअर क्वालिटी.
कान पाहू शकाल मित्रांनो करड्यांचे.
हा, कान पाहू शकता, नंबर का आमचा सगळा कॉन्टॅक्ट.
आणि हे कसे पाट बोकड आहे कसे?
नाही नाही, बोकडे सगळे. हा, आपल्यावाली.
सगळे बोकड आहेत, पाहू शकाल.
हा हा बघा,
बिटल क्रॉस आहे का हे? बिटल क्रॉसचे आहेत बघा, आणि फुल लेंथ मध्ये बघा, पाहू शकाल.
5.5. तेव्हा दिलं तुमच्या पुढे दुसऱ्या पाहुण्याला.
तुम्ही घेतलं का दादा हे?
हा, यांना दिलं सर, आपण दिले.
कसं ते घेतलं?
बेनोसाठी घेतले.
किंमत सांग, किती घेतलं ना किंमत सांग.
किंमत
युट्यूबला येणार तुम्ही, दिसणार लगेच.
5.5.
5.5 ला.
हा, आपला नंबर घ्या, म्हणजे आपण दिले.
पाहू शकाल बोकड आहेत सगळे. दादा आहे, दादा कुठून आले होते तुम्ही?
आम्ही राशीन कर्जत तालुका,
ओके, आता हे करड आणले ते कोणते आहेत?
प्युअर कोटा जातीची क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये आहेत.
हो, 5,500 रुपये दिल्यात.
ओके, काय किंमत सांगताय? आता हे सगळे नर मादी आहे ना?
नाही नाही, नरच सगळे, बोकडे सगळे.
सॉरी, बोकड बोकड आहेत सगळे.
हो, यांचं एक महिन्याचं, 3 आठवड्याचं, 5,500.
ओके, आणि वय किती असेल यांचं? ओके, 5,500 रुपये किंमत सांगताय. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
95 52 75 40 21.
हा, ओके, तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि कार्डांची क्वालिटी तुम्ही पाहू शकाल, एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आहे.
एनी टाईम कधी कर भेटणार ना सर? एनी टाईम कधी कर भेटणार?
ओके, आपलं करडच असतं ते.
हो, कंटिन्यू करत असतात
ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आपण. लोणंद, यवत, काष्टी, भिगवण, राशीन, तळेगाव, सगळं बाजार.
ओके, म्हणजे हे सर्व बाजार करतात.
फक्त एक दिवस बुधवारचं घरी.
ओके, तर पाहू शकाल करड्यांची क्वालिटी बघा एकदा. आणि दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
Thank you sir.
तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे. करडं पण एकदम क्वालिटीमध्ये आहे. इकडं पण शेळ्या आहेत बघा.
ए मुलाखत देऊ याची, इकडे या. ए मुलाखत घे तू.
उभा राहा ना,
ए राणा उभा, मुलाखत दे.
तुमचीच घेतो. दादा कुठून आले होते?
बारोडी.
घरगुती शेळ्या आहे का?
शेळ्या घरगुतीचे.
आता खाटे आहे का बने?
खाटे आहे दोन्ही पण.
काय किंमत सांगताय?
आता त्यांची 20-20 सांगतोय.
20-20.
हा, मागणी झाली 30 ला जोडीची.
काय मागणी वगैरे झाली का जोडीची? ओके, तर पाहू शकाल. आणि किती वेळ किती वेळ त्याचे किती वेळ किती वेळ येत झालेलं आहे का?
हा, एक पण नाही झालं पहिल्या पाठी.
पहिला रुपाटी आहे.
हा,
गावरानमध्ये आहेत
हो, प्युअर गावरान.
पलीकडे पण पाठीच आहेत बघा, त्यांचा व्यवहार चालू आहे. ठीक आहे दादा.
ओके, धन्यवाद.
बाकी इकडनं तुम्ही पाहू शकाल भरपूर माल आहे. बाबा हे बोकड आहे काय?
हा,
काय किंमत सांगताय?
6,000.
6,000. कुठून आले होते तुम्ही?
नावरा.
नावऱ्यावर. किती 2-2 महिन्याचे असतील ना?
हा.
6,000 रुपये किंमत सांगता ते बघा. आणि इकडनं पण आहे मेंढ्या वगैरे. दादा मेंढ्या आपल्या आहे का? बाबा कुठून आले होते?
हे वाडे बोलाय.
वाडे बोलायवर. आता हे मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत
हे गावरान जातीचे आहे.
आणि किती वय असेल यांचं?
ही घेतल्यात मी आता विकत घेतल्यात पाळण्यासाठी घरी हौसाने.
विकत घेतल्या पाळण्यासाठी? ओके ओके. आता कशा घेतल्या तुम्ही?
हे 7,000ने घेतलं.
ओके. आपल्याकडे आधीपासून मेंढ्या आहे का पहिल्यांदा?
नाही, पहिले असेच घेऊन पाळायचे हौसाने.
ओके.
शेतकरी आपण, हौसाने पाळायची आणि मोठे करून विकायचे.
हां. आणि मोठे करून विकायचे परत. ओके
पहिल्यापासून म्हणजे नाद होता आजापांच्यापासून बकरी होती.
ओके. आहेत आपल्याकडं.
हा, आता त्याची गरज नाही.
ओके. ओके. बाजार कसा आहे आज?
हा, बाजार जरा टाईट आहे.
बाजार कसा आहे म्हणजे टाईट आहे का? धन्यवाद दादा. पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे. आणि तळेगावच्या बाजारामध्ये जास्त करून करडा असतात बघा, क्वालिटी क्वालिटीमध्ये. हां, FARM LIFE पाहू शकाल. बोकड बघा. दादा कुठून आले होते?
मोहितेवाडी.
मोहितेवाडी आपली खेडची. ओके. बोकड आणले विकायला आहे? कोणते बोकड आहे?
हे बिट्टल आहे.
काय किंमत सांगताय?
32,000 रुपये.
32,000. काय मागणी वगैरे झाली का?
27,000.
27 पर्यंत. बाजार कसा चाललाय आजचा? म्हणजे महाग आहे का थोडं स्वस्त आहे?
आहे का रे, असं काय तसं काय माल बघून आहे, जरा स्वस्तच आहे आज.
हो, धन्यवाद दादा. FARM LIFE लाईफ
घेतल्या ते उडवाया.
पाहू शकाल बघा, भरपूर माल आहे. तर पाहू शकाल इकडं तुम्ही करडं बघा, भरपूर करडे येतात त्या बाजारात. हे बघा, इकडनं पण करडे आहेत बघा, 2-2 3-3 महिन्याचे करडे जे पाळण्यासाठी हव्यात ती आहेत बघा ही सगळे.
नहीं तुम्हारे वापिस जाएगा, टेंशन नहीं लेता.
आणि मोठे बोकड इकडे आहेत बघा, मोठे बोकड आहेत.
घरगुती बोकड आहे का दादा?
हा, 45.
काय किंमत सांगताय जोडीची? कुठून आले होते तुम्ही?
चाकण.
चाकणवरनं. चाकणमधून कुठून?
चाकणवरून, चाकणमधूनच.
नाही, मी पण चाकणचा आहे म्हणून म्हटलं.
हो.
तो शिरोईमध्ये आहे ना पलीकडे,
हां.
पाहू शकाल. दोन दोन दातावर असतील ना?
हा.
ठीक आहे दादा. बाकी शेळ्या वगैरे तुम्ही इकडे पाहू शकाल. ज्यांची खरेदी झाली ते बोकड घेऊन जातात ते बघा. इकडनं पण पाहू शकाल करड. Farm life, farm life, life पाहू शकाल. दादा बोकड आहे पाटी आहे, काय किंमत सांगताय?
बोकडं दोन्ही बी. त्यांची सांगा 11,500.
11,500. किती?
हो, 11ला देऊ.
दीड दीड महिन्याचे असतील ना? दीड दीड महिना, अडीच महिन्याचे आहेत.
अडीच.
काय मागणी वगैरे झाली का?
हो, झाली की.
कितीपर्यंत?
10ला मागितल्यात.
10ला. हो. गावरानमध्ये आहे ना हे?
हो, उघड्या कानात आहे.
हा, छोटे कान.
ह्याचं काय नाव आहे ते? ह्याचं काय नाव आहे तुमच्या ह्याचं?
Farm life, farm life.
कधी पडेल?
दुपारी संध्याकाळपर्यंत.
नरे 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 नरे.
मेंढ्यांचे पिल्ले आहेत बघा. कशी आहे कोकरं?
हे 6,000 सांगतोय. चार बकरे 6 24,000 रुपये.
24,000 रुपये.
हो, 2 नर आणि 2 माद्या.
नर एक मादे आहे. ओके, पाहू शकाल. आणि तुमच्याकडे दर सोमवारी कोकरच असतात ना?
हो, कोकरेच असतात माझ्याकडं.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना एकदा.
97 66 86 67 39.
ओके, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांच्याकडे कोकरं असतात ते बघा लहान. जर हवे असतील तर आपण त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि आपण तळेगाव व्यतिरिक्त कोणते बाजार करता?
मी सगळेच बाजार करतो, 7चे 7.
सगळे. आणि सगळीकडे आपल्याकडे कोकरा असतात.
हो हो, कोकरे असतात.
ठीक आहे दादा.
हो.
लहान करडे आहेत. दादा घेतले का विकाय आणले? विकायला आणले. नर मादे कसे?
होणार मादी 6,000 जोडी सांगतो पिल्ला.
6. ठीक आहे दादा. इकडे पण पाहू शकाल. आवक बघा, आज आवक भरपूर आहे.
कॅमेरा आहे काय?
काय कसं आहे?
हा, काय आणलं विकायला?
हे माहिती काढायची का?
हे बकर दोन आणलेली.
दोन आणल्यात, दोन.
काही मागणी वगैरे झाली का?
झाली झाली.
झाली ना.
कितीपर्यंत?
तोंडाचं काढ.
16,000.
16,000. आणि आपण किती सांगताय किंमत?
आपण 22.
17. 17 काय 22.
ओके. काही व्यवहार चालू आहे का आता?
व्यवहार चालू आहे.
आणि किती वय असेल यांचं?
यांचं काय दोन दोन अडीच.
3 महिन्याची.
ओके. आणि वजन अंदाजे?
वजन आता शेट लोकांनाच माहिती.
हे वजन न्यायचं जाईल ना 15.
आणि कुठून आले होते तुम्ही?
आम्ही होय पाबळवरनं.
पाबळवरून.
हा. ए दोन केवढीचे?
ठीक आहे.
22.
हा चालतंय.
बाकी पाहू शकाल बघा, अशा प्रकारे दर चालू आहे. इकडं पण कोकरे आहेत बघा, पाहू शकाल. आणि या बाजारामध्ये जास्त करून शेतकरीच असतात ते. नमस्कार. किती आहेत करड?
करड किती आहेत रे? करड किती आहेत आता? 11 आहेत, 11.
11. काय दर चालू आहे आज?
दर 6.5 सांगतोय, 5.5 द्यायच्यात.
ओके. हे सगळे आहेत ना?
नंबर कोण? हा, हे सगळे नाही जास्त येत, तीन ते हा जास्त.
2-2 अडीच अडीच महिने, तीन जास्त आहे का? 3-3 4-4 महिन्याचे आहेत, पाहू शकाल. आणि बोकड पाठी आहे का?
सगळे बोकडच आहेत.
सगळे बोकड आहेत.
हा,
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
97 660 47 426.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि आपल्याला जर करडा हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. बाकी इकडं पाहू शकाल, इकडं पण भरपूर माल आहे. जसं की मी दरवेळेस आपल्याला दाखवत असतो, इकडं पाळीव करडं असतात ते बघा.
जोडीचे 6,000.
व्यवहार चालू आहे. बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल भरपूर माल आहे आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचा माल येतोय. जास्त करून शेतकरी मालच राहतोय सगळा.
मयूरभाई
हो साहेब, इकडं
बोलो,
काय म्हणता?
काय बाजारच्या बाबतीत बोलायचं
क्या क्या म्हणताय?
हा,
या बोलो ना, बोलो.
बोला.
नहीं नहीं, आप बोलो, आप नहीं, क्या विषय क्या?
तो अभी क्या विषय विषय काय घ्यायचा?
बाजार कसा आहे?
बाजार आज कमी आलेला आहे.
हा,
हा,
खाटकाचे आता विसर्जन चालू आहे, फक्त
हो,
खाटकाच
पैशाचं जायचं
हा,
दुकानदाराचे पैसे लागत नाहीयेत.
नाही, लागत नाही.
ओके
750 775 रुपयाची खरेदी आहे
आम्ही हा, आणि आम्ही
ओके
बाजार आणि आम्ही 720 700 कोणी विकतोय
700 विकतो, विकतात आम्ही.
ओके. आणि पुढचे बाजार कसे होते?
आता पुढचा बाजार होता 600नी, आम्हाला लय पैसे भेटले.
आता. नाही नाही, पुढचे बाजार कसे होते?
इथून पुढचे बाजार कसे होणार?
आता बाजार येतील, आवक कमी झाली,
आवक वगैरे कशी होईल? नाही, पुढच्या बाजारांना कशी होईल आवक? काय कमी?
कमी होईल ना,
नाही नाही, पुढच्या बाजारात अजून आवक वाढेल का कमी होईल ते
कमी होईल ना.
कमी होईल ते म्हणतात.
ते मग उन्हाळ्यामुळं आहे ना, आता वाडे चालले सगळे, पाणी जिथं असतं ना तिथं जातात,
ओके, ठीक. हां, ओके, म्हणजे लांब लांब जातात ते.
लांब लांब जातात, म्हणून आम्हाला आवक कमी झालेली आहे.
ओके ओके
आता आम्ही 800नी घेणार आणि 700नी विकणार.
ओके. आवक कमी झाल्यामुळं रेट वाढले.
आम्ही महाग रेट वाढले.
रेट वाढले, अगदी बरोबर.
कोणता चॅनल आहे आपला?
ठीक आहे. Farm life, farm life, life life.
Farm line
बाकी इकडे पाहू शकाल सगळे मेंढ्यांचे आणि शेळ्या मिक्स आहेत बघा. दर चांगले आहेत आणि या बाजारामध्ये पाळण्यासाठी जे बोकड हवे असतात त्यांना, पाठी बोकड, ते भरपूर प्रमाणात येतात ते आणि रेट पण व्यवस्थित राहतात ते. पाळण्यासाठी जर कोणाला बोकड वगैरे खरेदी करायचे असतील तर हा बाजार बेस्ट आहे. सांगायची किंमत वेगळी असते बाजारामध्ये आणि खरेदीची किंमत वेगळी असते. बघा, खरेदीची किंमत वेगळी असते इकडं.
व्यापारी मोठा येऊ.
सांगताना 20-22 हजार रुपये जरी सांगितले तरी ती वस्तू 15-16 हजारापर्यंत मिळून जाते. पाहू शकाल भरपूर बकरे आहेत. दादा घरचे आहेत का?
हो, घरचे आहेत.
कुठून आले होते तुम्ही?
यवतवरनं.
यवतवरनं. काय किंमत सांगता यांची?
त्याचे 16.5 सांगतोय एकाचे.
एकाचे. ओके, किती वय असेल?
वय साधारण एक वर्षाच्या पुढचे आहेत.
ओके, आणि वजन?
वजन 25-26 किलोच्या आसपास होईल.
ओके, अजून आपल्याकडे आहे का विक्रीसाठी?
हा, आहेत ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9923190949.
ओके, तर पाहू शकाल बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहेत आणि मोठ्या मापाचे आहेत. ठीक आहे दादा.
हो.
बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल व्यवहार चालू आहेत आणि पाळीव शेळ्या इकडे असतात ते कोपऱ्यामध्ये, ज्या गाभण आणि खाटे शेळ्या, गाभण पिल्लावाल्या शेळ्या असतात त्या. इकडं पाहू शकाल 2 शेळ्या आणि 3 कार्डांचा व्यवहार चालू आहे. पहिला रोज पाठी आहेत बघा. इकडे बघा मित्रांनो, या सगळ्या पाळीव शेळ्या आहेत. पाळीव शेळ्यामध्ये भरपूर शेळ्या आहेत, पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या आहेत. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
आज हो का दोन इकडे 5 शेळ्या आहेत आणि आत्ता 6 शेळ्या विकलेल्या आहेत, गेले त्या नेल्या.
ओके, काय किंमत होते या सर्व?
हो का ही गाभणीचं सांगा 19,000, हिला पाड बुकडीचं सांगा 22,000, ही मागच्या 16,500 रुपयाला.
ओके, 16.5. हो, आणि सगळ्या गाभण आहेत ना?
हो, गाभण आहेत सगळ्या.
ओके, आज काय किंमत झाली, कितीपासून कितीपर्यंत?
आज काय, आज 22,000 रुपयापर्यंत शेळी विकली.
ओके, आपण कोणते कोणते बाजार करता?
हो, आम्ही 8 दिवस बाजार करतो, एक दिवस घरी नाही.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
हो, घ्या की 8806700808.
ओके, आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या असतात ते?
जीप जात पाहिजे ती काटेवडी, विठ्ठल, गावरान, उस्मानाबाद, जमनापुरी.
ओके, सगळ्याच. ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला जर शेळ्या हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
हो. ही गाभणी.
शेळ्या बघा एकदम क्वालिटीमध्ये आहेत, भरपूर माल आहे. ठीक आहे दादा.